हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी Vishakha तुमचे V three R live चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगली इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आज आहे चौदा तारीख बुधवार. Parlour ला चालले मी आता, तर येता येता तसंच Shopping पण करायला जाणार आहे. आणि अजून रक्षाबंधनला टाईम आहे, तरी मी लवकर का Parlour ला चालले तर त्याचं रिझन थोडक्यात तुम्हाला सांगते की मी ना माझ्या एक एकदम जवळच्या एकदम स्पेशल व्यक्तीला भेटायला जाणार आहे सोळा तारखेला. आणि तिने म्हणजे मैत्रीण आहे माझी, तिने मला इतकं इन्स्पायर केलं आहे ना की मी शब्दात सांगू शकत नाही. आणि खूप खास आहे आणि तिला भेटण्याचं स्वप्न माझं पहिल्यापासूनच होतं, खूप मोठं स्वप्न आहे ते, तर ते सोळा तारखेला पूर्ण होणार आहे. तर तिला भेटायला जायचं म्हणजे मला व्यवस्थित जाणं खूप गरजेचं आहे. माझं बोलणं, माझं वागणं, परत मी तिच्यासोबत <laughs> पहिले तर मला मला माहिती आहे की मला काय होईल नाही काय नाही, मी आत्ता सांगू शकत नाही. पण आत्तासुद्धाही तो विचार करते ना तर पूर्ण हातपाय कापायला लागतात की मी कशी भेटेन तिला. खूप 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 असं मनापासून इच्छा होती माझी आणि बाप्पाने ती पूर्ण केली. तिने मला इन्व्हाइट केलं आहे, नंतर समजेलच तुम्हाला का मला इन्व्हाइट केलेलं ते. पण सोळा तारखेची व्हिडिओ मी काही दिवसानंतर टाकणार आहे, कारण एक स्पेसिफिक रिझन आहे, तो पण मी नंतर सांगेन तुम्हाला. पण मी सोळा तारखेला तिला भेटायला जाणार आहे आणि खूप एक्सायटेड आहे मी त्या गोष्टीसाठी. आणि ती खूप मोठ्या लेवल म्हणजे मोठ्या पदावर आहे, खूप जणं तिला ओळखतात, लाखो लाखो जणांच्या हृदयामध्ये तिने स्थान निर्माण केलं आहे आणि सगळ्या स्त्रिया तर खूप फॉलो करतात तिला. तर अशा एका व्यक्तीला मी, अशा एका माझ्या खास मैत्रिणीला मी भेटायला जाणार आहे. तर माझं प्रेझेंटेशन मी व्य व्यवस्थित असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तिला भेटणं हेच सर्वात जास्त महत्त्वाचं आहे मला. पण कसं आहे, आपणसुद्धा व्यवस्थित जाणं आणि तिने ज्या गोष्टीसाठी मला बोलवलं आहे तर तिथं मी व्यवस्थितच जाणं गरजेचं आहे. ते पण तुम्हाला मी सांगेन मी कशासाठी सोळा तारखेला चालले ते. मग त्यासाठी मग Parlour ला जाणं आलं, थोडीशी Shopping करणं आलं, तिला गिफ्ट घेणं आलं. मला गिफ्ट घ्यायचं आहे तिला, तिच्या कायम लक्षात राहील असं गिफ्ट देणार आहे मी तिला. तर तोच अजून विचार करते काय देऊ काय देऊ. रोज जाते परत येते की नाही हे नाही द्यायचं हे नाही द्यायचं. आधी ती घरी येणार होती माझ्या, तेव्हा डिसाईड केलेलं की मी काय काय देणार आहे ते, पण आता मी तिथं जाणार आहे तर तसा विचार करून मला आता गिफ्ट द्यावं लागेल. आणि जे पहिल्यापासून माझे व्लॉग बघत असतील त्यांनी नक्कीच गेस केलं असेल की मी कुठं जाणार आहे ते, कारण इन्स्पिरेशन म्हटलं मी, इन्स्पिरेशन माझं कोण आहे ते जे डेली व्ह्युअर आहेत पहिल्यापासून बघणारे त्यांना माहिती माझं इन्स्पिरेशन कोण आहे ते. तर सगळ्यांसाठी सरप्राईज आहे, माझ्याचसाठी खूप मोठा शॉक होता की तिने मला इन्व्हाइट करणं.
कदाचित हे बाप्पाच्याच मनात होतं की आमची भेट घड घडणार आहे. मला आता बोलताना सुद्धा don't know, मी तर अजून मला खरं नाही वाटत आहे की तिने मला बोलवलं आहे. आणि घरात पण मी सगळ्यांना सांगितलं आणि सगळे शॉक झाले की असं कसं झालं, एवढ एवढ्या ती खूप मोठ्या याच्यावर आहे, पदावर आहे आणि अशा व्यक्तीने मला बोलवलं आहे, तर त्याचं सॅटिस्फॅक्शन पण आहे आणि खूप मोठ मोठं असं दडपण पण आलं आहे मला, मी कशी भेटेन तिला. आहात तुम्ही सगळे सोबत आहात, बाप्पा आहे आणि ती खूप चांगली आहे, प्रेमळ आहे. मला तेवढंच मैत्रिणीसारखं मानते ती, पण फेस टू फेस मिळणार म्हणजे भेटणार आहे मी तिला, तर ते खूप खूप मोठा दिवस आहे सोळा ऑगस्ट माझ्यासाठी. आणि जेव्हा तिने इन्व्हाइट केलं तो अकरा तारीखही खूप स्पेशल आहे. त्याच्या आधी आमचं बोलणं झालं नॉर्मली, तर तो पण दिवस माझ्यासाठी खास होता. हा ऑगस्ट महिनाच माझ्यासाठी खूप स्पेशल आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तर चला मी पटकन आता Parlour ला जाते, परत नंतर Shopping करायची, तिला पण गिफ्ट घ्यायचे. आल्यानंतर अजून डिसाईड नाही केले काय बनवायचे, तर ते येता येता बघेन मी. आणि आत्ता दुपारचे साडेतीन वाजलेत, वीरा पण झोपले आणि वीराला तिच्या पप्पांनी घेतले, त्याच्यामुळे मग मी पटकन जाईन. आणि वीरा उठली तरी पण ते तिला घरी सोडणार आहेत, कारण Parlour ला गेल्यानंतर कमीत कमी दोन ते अडीच तास माझे जाणार, कारण कस्टमर असतात. आता कसं फेस्टिवल आहे तर तिच्या इथं ताईच्या इथं पण खूप गर्दी असते. तर चला, <laughs> माझे हात आत्ता पण कापतायत, हे सगळं सांगते तुम्हाला. तर चला काही दिवसांनी समजेल तुम्हाला. आणि मी डेट मेन्शन करून तो व्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. उशिरा येईल पण खूप स्पेशल व्लॉग असणार आहे सोळा ऑगस्टचा, तेव्हा समजेलच तुम्हाला. तर चला पटकन जाते मी, नाही तर वीरा उठायची माझ्या आवाजाने आणि लगेच बाहेरून मम्मा आम्हाला पण यायचं असं चालू होईल तिचं. निघाले आता जायला. आणि ताईची ना कालच अपॉइंटमेंट घेऊन ठेवलेली मी, कारण खूप गर्दी असते तिच्या इथे. आणि मग ते कसं अपॉइंटमेंट घेऊन ठेवलेलं असतं ना की लवकर लगेच होऊन जातं आपलं काम. कविता ताई पण आहे असं वाटते Parlour मध्ये. चला कविता ताईची भेट होईल आज. हाय, चला स्टार्ट करायचं, पहिले गप्पा मारूया.
हाय. करूया. हा.
कविता ताई हाय, खूप दिवसांनी बघ, खूप महिन्यांनी भेटलो ना.
हाय. हो.
माझी माझीच चूक आहे, मी येत नाही Parlour ला.
तुम्ही येत नाही आहात, आम्ही रेग्युलर आहोत.
ड्रेसच नाही.
आमच्या प्रतीक्षा मॅडम एकदम फेमस आहेत मेहंदी काढण्याच्या बाबतीत, खूप छान काढते ती. आम्ही दोघी सोबत आलेलो क्लास करायला आणि माझं राहिलं बाजूला
तुमचं राहिलं आणि आम्ही आहोत इथे.
आहेत. बघू बाप्पाच्या मनात असेल तर येईन पुन्हा मी.
या या.
आपलं वय काय पळून जात नाही, किती वाढलं तरी शिकायचं वय संपत नाही ना ताई.
हो.
येऊ येऊ, गाठभेट होईल कुठंतरी.
पुण्याला वयाचं बंधन नसतं ना.
येस, ते झालंच.
आवड पाहिजे.
हां, तर चला आता आमचे व्ही आय पी ट्रीटमेंट ह्या देणार आहेत आता आम्हाला.
आवड पाहिजे.
आराम करणार आहे मी इथं. ओके,
ओके.
ही फर्स्ट स्टेप आहे ना,
हम्म.
क्रीम.
नाही, क्लिन्झिंग.
विसरली मी, विसरली.
पर्ल फेशियलमधलं क्लिन्झिंग आहे ते.
हम्म. तर आता
प्रत्येक फेशियलमध्ये पहिली स्टेप क्लिन्झिंगच येते, सेकंड स्टेप स्क्रब येतो.
आता हा पर्ल फेशियल चाललाय ना माझा.
हो.
हां, आधी ब्लीच झालं, आता फेशियल करायला घेतलाय. तर ब्लीचचा चेहरा मी जास्त नाही दाखवला, तर थोडासा भूतासारखा फील येतं, म्हणून मी फक्त फेशियल दाखवते तुम्हाला. आणि वॅक्स पण झालंय माझं करून. आता मी थोडंसं शांत निवांत झोपणार आहे, रिलॅक्स एकदम. मेहंदी काढून मेहंदी कलरचाच कुर्ता घातलाय, हा, त्याच्यामुळे ते मस्त.
घातलाय त्याच्यामुळे दिसत नाहीये, पण ऍक्च्युली मेहंदी माझी आहे.
हा आहे आहे. किती महिन्यांनी भेटलो ना? नऊ नऊ महिन्यांनी.
हो, नऊ महिने.
कसं वाटलं?
छान, पण आता वेळ नाही भेटत आहे बोलायला.
नऊ दिव नऊ ते दहा दिवसच माझी हजेरी होती ना, त्याच्यानंतर ऍक्सिडेंट झाला तर गायबच झालेले.
हा, खरंच. हा, मग वेळ भेटला नाही असं आहे.
चला, ह्या चालल्यात आता त्यांच्या सासरी नागोठण्याला.
नागोठण्याला.
बाय बाय सासरी.
सासरी सासरी नाही.
आ घरी घरी.
घरी. सासर उरणचं आहे माझं, मी राहते नागोठण्यामध्ये.
हा, नागोठण्यामध्ये.
बाय.
बाय, जाओ जाओ, जल्दी मिलो लेकिन.
चला, तुम्ही येणार तर भेटणार आम्ही.
आता गणपती झाल्यावर परत तोंड असं माखल्यावर.
प्रतीक्षा.
वीरा पण आली Parlour मध्ये साडेसहा वाजता, वाट बघून बघून आली बच्चा ना.
हा. आ?
खाल्लंस का काय घरी वीरा? पप्पांनी काय दिलं?
मग दवाखान्यात जाऊ ना.
मॅगी खाल्ली.
हां, पप्पांनी बनवली.
तुझ्या घरी बनवली.
शितूकडे गेले मॅगी खायला.
शितू पण येणार आपल्या घरी.
ओके ओके, तू बस जा तिकडं वीरा, त्या तिथं बस जा, कोचवर बस जा, जा.
मुंबई पास.
हा मोबाईल देते पण तिकडं बस जा. ओके चला, आता ही पण स्टेप दाखवते, स्क्रब करतात.
हे मोबाईल कुठे ठेवतो तुझा?
इथे वरती.
मला एवढं भारी फील होतंय ना, मस्त वाटतंय.
इथे ठेवतो.
आम्ही प्रोडक्ट पण चांगले वापरतो.
हां, रिझल्ट बेस्ट असतं. प्रत्येक वेळेस तुम्ही ब्लॉगमध्ये बघत असाल माझा चेहरा कसा दिसतो ते. तीन महिन्यानंतर सुद्धा व्यवस्थित होता चेहरा, फक्त थोडा डल होतो आणि केअर घेतली नाही की वाट लागते. व आता महिन्यातनं ट्राय करणार आहे मी, येणार आहे. आणि तुम्ही जेव्हा जेव्हा Parlour ला जात असाल तुम्ही तुमचं स्किन टोन सांगून मगच फेशियल करत जा. माझं नॉर्मल स्किन आहे त्याच्यामुळे म्हटले पण फेशियल सूट करतो. तर चला आता पूर्ण हे होईल, झाल्यानंतर तुम्हाला माझं दाखवते फेशियल, म्हणजे चेहरा दाखवते कसा वाटतं ते. झालेलं आहे फेशियल करून आणि बघू शकतो स्किन म्हणजे आता सगळंच क्लीन वगैरे केलं आहे त्यांनी, त्याच्यामुळे छान वाटते. आता थोड्या वेळाने अजून एक दोन दिवसात छान ग्लो येईल ना त्याला. तर ताई मी निघते आता, छान वाटलं भेटून. आणि आमचं कार्टून आलंय त्याच्यामुळे ती काय त्रास देणारच. आणि ताईला पण खूप त्रास देत होती वीरा.
नाही नाही, काही नाही त्रास दिला पोरीने.
तर चला, छान वाटलं, येते मी आता. आणि ताईला मी बोलवले परवा मेकअप करायला, घरी येणार आहे ती.
बाय.
आणि काय स्पेशल असणार आहे ते नंतर समजेलच ना, ताईला माहिती आहे, मी तिला कल्पना दिली सगळ्या गोष्टींची.
समजेल समजेल.
आणि
त्यासाठी तुम्हाला all the best.
thank you so much. चला बाय.
Bye.
काम आहेत खूप खूप कस्टमर आहेत त्याच्यामुळे बिझी आहे ताई.
मला का भूक लागली, मग खायला पाहिजे.
हो हो बाहेर जाऊन आता खायलाच जाऊ. ओके, मी केस आता नीट हे करते. ओके ठीक आहे, बाय बाय. से बाय कर, बाय कर, बाय कर हिला, बाय कर, bye.
Bye bye कर वीरा.
नाही मूड नाही तिचा. चला, ताईकडे भेटून नेहमीच खूप छान वाटतं. एक पॉझिटिव्ह एनर्जी असते ना, तर ती ताईकडे बघून भेटत असते. आणि ती एवढी छान आहे ना की प्रत्येक वेळेस मला नव्यानेच भेटते असंच वाटतं मला. आणि फ्रेंडशिप पण आमची खूप चांगली झाली आता. चला मी आता चालले Shopping करायला, म्हणजे थोडंसंच करायचं आहे. आणि तसंच गिफ्ट पण बघू आज नाही तर मग उद्या नक्कीच घेईन मी, कारण कसं आहे काचेची वस्तू घ्यायची, मग ते बोलतात की त्या जाताना जरी आपण घेतली तरी पण चालेल. पण आता Shopping करते, त्याच्यानंतर त्यांना विचारते आता काय जेवणाचं वगैरे करायचं आहे, तसं मग ते डिसाईड करू. चला, कपडे चेंज करून यायला सांगितलेले, तशीच आले झोपलेलेच कपडे घालून. चला चल चल, चालत जायला लागेल. चल मग पेस्ट्री खायला, भूक लागली बोलते आधी, मग चल बोलते शॉपिंगला. मॉन्जिनीसमध्ये जातो आता. चलो हवंय तुला
तुला येलो पैसे आवडते का व्हाईट आवडते?
कुठली तरी एक घे चल.
येलो आवडते तुला?
नाही मला येल्लो नको आहे, ब्लॅक फॉरेस्ट घ्यायची आहे मला.
दोन घेऊ आपण, दोन घेऊ.
एक एक मला नको आहे, तुलाच घे.
मी दोन घेईन.
पहिले एक तर घे वीरा. ही बाई ही मस्त आहे, ही घे.
ही नको.
काहीतरी घे, चल लवकर चल.
मम्मा ते पाहिजे क्रीम बिस्किट.
कुठला, पिंकवाला का चॉकलेटवाला? स्ट्रॉबेरीचा पाहिजे का चॉकलेट?
चॉकलेट आणि चॉकलेट वाला चॉकलेट पण पाहिजे.
ओके दीदी हे दे हा चॉकलेटचा, ते दे. हे बाई आज ही नाही आहे
मम्मा मम्मा ही
भाविका, ते नाही वीरा.
मला आवडतो आवडतो.
ओके थांब, पहिले हे तर घेऊ दे. चल एक चॉकलेटचा ना, अजून धर हे.
हा Thank you mamma.
टिफिनसाठी घ्यायचं का काय?
हो घ्यायचा.
काय घ्यायचं? कपकेक वगैरे घे.
मला व्हाईट आणि येलो पाहिजे. मला व्हाईट आणि येलो पाहिजे.
हां घेतो आता, इथे हिला काय पाहिजे ते.
मला व्हाईट आणि येलो पाहिजे.
हा वाला, तो वाला घेऊ का पेस्ट्री?
हा व्हाईट आहे, येलो आणि व्हाईट पाहिजे.
टिफिन केक दे, चार दे त्यातले. आणि स्विस रोल घेतलं, एक घेतलाय, अजून एक दे.
चॉकलेटच देऊ ना?
हा चॉकलेटचंच दे.
मम्मी प्लीज.
आणि चिप्स दे. हा
हा नको, हा नको, नो.
मग कुठला पाहिजे?
मला हा पाहिजे.
हा घे तो, चल
हा ठेवून देतो.
लवकर घे, मला काम आहे परत, जेवण पण व्हायचं.
आणि रेड कलरचा पाहिजे. रेड वाला.
रेड पाहिजे का हा पाहिजे?
रेड हा पाहिजे.
दे रेड, हा दे, येल्लोवाला दे.
येलो येलो रेड.
हा दादा आलाच नाही. नाही दादा,
चॉकलेट पण दे. एक एक चॉकलेट पण दे.
ती पार्सल देते, पार्सल देते, ती घरी खायला देते.
हा घरी मग टेडी बेअर, मग टेडी बेअर पाहिजे.
हा घरी दादा आणि तू मिळून खा.
टेडी बेअरचं मग ब्ल्यू वाला पाहिजे.
कुठला? ते विकायला नाही ठेवलेत त्यांनी, ते विकायला नाहीत ना ग?
कोणते?
तिथे चॉकलेट आहेत ते विकायला नाहीत ना?
नाही नाही,
हा
मग कसले विकार आहे?
हे सगळे हे बघ, हे विकणारे विकायचे आहेत ते घेतलेत. चल किती झाले?
मग चॉकलेट नाही देणार ना तू?
जाताना घेऊ चल. हो थांब घेते थांब.
देशील ना चॉकलेट?
कितीला आहे ग तो एक चॉकलेट सिंगल?
सिंगल नाही तो पूर्ण बॉक्स.
पूर्ण बॉक्स आहे वीरा, एवढा नको आहे आपल्याला.
एकच घेईन.
नाही आहे त्यांच्याकडे सिंगल नाही आहे.
नाही मग मला
असं करतात वीरा. वीराला प्रत्येक वेळेस आल्यावर अशा हट्टपणा करते, पण नेमकं जाताना मॉन्जिनीसमध्ये लागतं आणि मला काय ना काही घ्यायचंच असतं, त्याच्यामुळे आले इथे आणि हिला शांत करून घेते एक एक. वीरा चला हिला थोडं शांत करते आणि परत नंतर बहुतेक हिला हिच्या पप्पांबरोबर पाठवते आणि मी पटकन ड्रेस मला घ्यायचा आहे ना तो घेऊन येते. काय कर, नाही नकोय, एक एकच दे.
एक दादा पण ठेवतो.
हे आपले रेग्युलर व्ह्युअर आहेत आणि त्यांना खूप आवडतात व्लॉग्स असे ते सांगत होते आता. वीरा थांब, तुम्हाला आवडतात ना व्लॉग्स?
ठीक आहे दादा.
हो हो, छान आवडतात आणि मस्त तुम्ही सांगता खूप आणि समजून एवढं की अं, खूप तुमच्या मॉन्जिनी शॉपचं पण तुम्ही डिटेल्स दिले होते, मी तुमच्या ब्लॉगमध्ये पाहिलं होतं.
हो हो, भाविका होती त्यावेळेस, ही पण होती ना एकदा.
हो, भाविका होती. हो.
Thank you हा, तुम्ही एवढा रिस्पॉन्स देता, खूप छान वाटतं.
या, thank you.
मला हे
ही आली ना त्याच्यामुळे मला प्रॉ पॉसिबल होत नाही.
दादाला पण
हो घे तिथं घे. तर thank you so much आणि असाच रिस्पॉन्स देत राहा आणि आपल्या पालीमधनं आम्ही करतोय तर आम्हाला सपोर्ट करा, बस एवढंच.
नक्की नक्की नक्की. हो, नक्की नक्की, हो.
Thank you.
चालेल, welcome.
गाड्या येतात बाळा, साईडनी चाल. ड्रेस घ्यायला जायचं आपल्याला. तुझे उद्या नाही तर परवा येऊ आपण. असे सगळे कलेक्शन आहे तिथे पालीमध्ये आणि मी नेहमी इथनं असे बघत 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 पुढे जाते. माझ्या मैत्रिणीच्या पण शॉपमध्ये जाईन. बघते थांब बाळा, मी मला कसं आवडते तसं. इथे पण बघूया, ये इथे ये आती. तर के के क्रिएशनमध्ये जाते मी आता आणि बघते. मला थोडं वेस्टर्न पण हवं आहे आणि सिम्पल ड्रेस पण हवा आहे. सिम्पल म्हणजे ट्रॅडिशनल ड्रेस हवा आहे रक्षाबंधनसाठी.
मम्मी, मला हात देऊन वाटला.
ड्रेसेस म्हणजे असे ट्रॅडिशनल दाखवा, असे रक्षाबंधनसाठी वगैरे तसं.
आपला ड्रेस नाही.
बघते मी वीरा.
ड्रेस आहे काय?
आणि एखादा वन पीस पण दाखव लॉंग.
हाय.
आहेत आहेत.
नाही आहे. हा पाहिजे का ते?
अनारकलीमध्ये पण दाखवा मला. नाही, ओके ओके.
हा कुठला पाहिजे सांग.
असे आहेत. एक दाखव गं ओपन करून. हा स्काय ब्ल्यू दाखव.
मी दाखवते. हा
वीरा
इकडे तुला लागेल तोच लागेल.
तिचा अवतार बघ, आज झोपेतनंच उठून आली तिची ती.
हा पाहिजे का? हा पाहिजे मम्मी. हा पाहिजे का?
अरे मी बघते बाळा, शांत बस.
हा पाहिजे का?
ह्याची काय प्राइस आहे ग? सोळाशे.
कुठला पाहिजे सांग.
अनारकली पाहिजे. अनारकली बघत होती वीरा.
कुठला पाहिजे तू ड्रेस? ड्रेस.
अनारकली नाही ना पॅटर्न? असं पाहिजे ना तसं नव्हता, त्याच्यामुळे आता मैत्रिणीकडेच जाते, अंकिताकडे, तिच्याकडेच बघते. ह्यांची फ्रेंड आहे ते, म्हणून मग तिथं बघत होती, तर आता बघते पुढे.
तेराशे सत्तर अधिक
भाऊ अनारकलीमध्ये दाखवा मला पॅटर्न. बघितलेत भरपूर पॅटर्न बघितले मी, पण आता हा एक बघते
हे फिरवा
कसं वाटेल ते. मला अनारकलीमध्ये जास्त कम्फर्टेबल वाटतं घेतल्यावर, हाईटला वगैरे व्यवस्थित होतात आणि सुंदर आहे हा पॅटर्न.
झाले फिरून तेवीसशे ऐंशी ते दोन हजार केले, तीनशे ऐंशी रुपये कमी केले.
बघते ती एक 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 दाखवते आपली काढून. खूप बघितले ना मी अंकिता आल्यापासून,
तुमच्याकडनं जास्त घेणार नाही काय?
पण मला आवडतील तसंच.
राहू दे तसे गुजरात काय कांदा करतो तेच होतंय.
हा पण छान आहे कलर. ह्याची काय रेंज आहे?
एकोणीसशे बस.
तीन हजार चारशे.
तीन हजार चारशे.
आज काहीतरी कॅल्सी बंद पडलं की काय?
नुसतं लावून बघते आधी.
तुम्ही
कारण रक्षाबंधनला.
एकोणीसशे रुपये म्हणजे तुम्हाला सांगतो कसे लावले बघा. अकराशे
हा पण छान आहे वीनेकवाला.
आणि ह्याची काय प्राईस?
डिस्काउंट करून आठशे ऐंशी रुपयाला दिले.
पंधराशे.
पंधराशे. दाखव कसं आहे.
आणि
पण डबल कलर नसेल ना, एकच कलर असेल खालपर्यंत.
त्याची ट्रेंड आहे ना.
डिस्काउंट तुला म्हणून
ओके, एक मिनिट धरा असं मी बघते लावून.
वीस केलं, वीस करता वीस केलं, किती करताय?
तीस करतो तुमच्याकडे. कधी कुणालाच नाही करत, कुणालाच नाही करत, उलट तुम्हाला करतोय एवढा.
असं आहे. आणि हा बघू विरा थांब, त्याची अशी ओढणी आहे ना ही.
पंचवीस करा.
हम्म.
विरा थांब ना, विराला कुठं घेऊन येण्याचा अर्थ नाही अजिबात.
साडे सतराशे आणि
मला पण घ्यायचं.
हॅलो,
हो तुला पण घ्यायचंय, पहिले माझं होऊ दे घेऊन.
तुम्ही दिल्यावर बरोबर घेणार हो सर,
अभी एक आधे घंटे में निकलेंगे
असं आहे, छान वाटत असेल ना.
तुम्ही दिल्यावर बरोबर घेणार आम्ही.
वो बाकी को लेके आएंगे अभी
बघते आता. आणि तो एक पर्पल कलरचा एक बघू कुठे तो
उसकी वजह से.
पर्पल कलरचा तू बाजूला ठेवलास तो दाखव का, तो दाखव.
हो गया आपका? झालं तुमचं?
बघते लावून.
झालं सर्व?
आणि हा एक आहे.
तेवढेच बिल आहे, बाकी काही नाही ना? हा, मग ते मी करून देईल फायनल तुम्हाला.
कन्फ्यूज आहे मी कशामध्ये बघायचं ते बघते.
फायनल करतो आणि तुम्हाला पाठवतो.
दादा कुठे ठेवू? हा पण छान वाटतो.
मग तुमचं काय रोजचेच आहे काय काय कशावरून टाकतो तुम्ही
हा
कुठे ठेवू?
ते?
पण हे एकदम असं हे नाही ना वाटत मिडलला.
मग ते तिथंच राहू द्या, ती करून देईल तुम्हाला ते.
ठीक आहे आहे. आणि हा एक पॅटर्न आहे, पण त्याचं स्लीव्ज त्याच्यामुळे मी
नसल्यावर भेटतोच आपल्याला काय.
बघा
आणि थोडंसं अजून एक साईज मोठी हवी होती ना ह्याच्यात.
चांगलं हे चांगलं आहे पण मॅडमचा.
हे बायको हिशोब आहे जाम.
सॉरी, असंच
बरोबर आहे.
बघते आता.
जास्त झाले का?
पॅटर्न दाखवलंय त्यांनी.
अरे जरा इथं ती माणूस
ह्याची हाईट थोडी शॉर्ट आहे ग, त्याची फुल होती एकदम ना प्राईजनुसार.
अनारकली लुक आहे.
हा एक आहे पॅटर्न, बघते आता हाच.
हा भारी आहे, एक नंबर पीस आहे.
हा हा ना, मला हाईटला मेन व्यवस्थित.
हाईटला भारी वाटतो. माझ्या ताईने पण घातलेला आहे, तुम्हाला दाखवतो पुण्याला आहे.
हा हाच डन करते मी आता. कितीला येईल हा लास्ट? हा ओके.
चला
भाज्या घेते काकांकडून Pavbhaji साठी. नको फरसबी नको, फक्त बीट बीट नाही नको, बीट द्या फक्त. आणि सिमला मिरची दिली ना? हां, Pavbhaji चं घेते. हां हां चला. आलो सगळं सामान घेऊन Pavbhaji चं वगैरे. Pavbhaji बनवायची आता, ते पाव आणतायत येताना.
दाखवू तुम्हाला खाऊ खाऊ खावा खा.
सगळं बघितलं त्यांनी मगाशी. चला हो चला.
ब्रेड दाखवू तुम्हाला, ब्रेड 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 ब्रेड.
तुझे कपडे का नाही पप्पांनी बदलले? कसे आलेस वीरा तू आज?
पप्पा नंतर बदलू चल.
चल, लाईट नाही लावली बाहेरची तुम्ही? हिचे कपडे बदलले, फ्रेश केलं तिला, पण आल्यापासून हिने वीरानी रड लावली, अजिबात ऐकत नाही. चल या, मला मदत कर, चल पटकन मटार वगैरे सोलून दे.
काय आला?
हां, तिने बघ असं सगळे पिशव्या टाकलेत बघ वियान, अजिबात काही काम नाही करत.
मी खायचं नाही.
पेस्ट्री तिला पण दे थोडी वियान.
पेस्ट्री का टीव्ही मी
दोन्ही दोन्ही भांडण करणार असाल ना तर रिमोट तुम्हाला भेटणार नाही.
मी माझा बघ.
गोडीने राहा ना, कशाला भांडण.
आता ठरलंय, एक चम्मच आहे ना अजून आगे चल आपण दोघं खाऊ का?
दोन दिलेत चम्मच.
चल.
हां मग तसं करा.
अरे आपण दोघं खाऊ ना.
वियान वियान हे झालं ना की लगेच जरा मटार वगैरे सोलून दे मला.
लावायला लागेल.
हां, पटापट Pavbhaji करून घेते. असं पडलेलं खातात का अंगावर? नाकाला लागले बघ.
रस्सा दे रस्सा.
खाऊन घ्या. हां, आणि आता बाकीचं काही काढू नका, आता जेवण होणार आहे. ती खाऊन आली बाहेर ना.
म्हणजे खाऊन आले मी चिप्स आणले. E E E E E E A A A A मी सगळं खाऊन आणलं.
खायला.
नाही रे, ते इथंच आणलंय तिने, पण ती खात खात आले काय नाही काय चालूच आहे तिचं चटर पटर.
E E E E E E A A.
तिला दे, अरे तिला दे. असं करतात विहान, बहीण आहे ना तुझी.
मी माझं.
दुपारची भांडी आहेत ती आता मी लावून घेते आणि लगेचच ना Pavbhaji करायला घेते. फ्लावर, मटार आणि आला एक्स्ट्रा आणून ठेवला, आला लिंबू वगैरे. थोडीच बनवणार आहे, अर्धा किलोच्या आसपास होईल ही. आणि राहिली तर विहानला वगैरे खायला होतेच, त्याला दुसऱ्या दिवशी पण Pavbhaji खायला आवडते, पण एवढी बस होईल आम्हाला सगळ्यांना. तर चला पटापट सगळी तयारी करून घेते आणि Pavbhaji बनवून घेते. पटापट आता भांडी लावते, कारण मला कसं पूर्ण ओटा ना मोकळा लागतो, तर त्या तसंच आता सगळं ओटा एकदम क्लीन करून घेते आणि त्याच्यानंतर हे सगळं आता निवडायला घेते. विहान बोलतोय मी करतो मदत, पण नाही बसलाय तो टी व्ही बघत, बघू दे त्यांना. कारण स्कूलमधनं आल्यानंतर क्लासला जातो, परत नंतर सगळंच असतं, त्याला वेळ भेटत नाही जास्त कधी कधी.
तेव्हा त्यांनी पाव आणलेत आणि Pavbhaji मसाला पण आणलाय. तर नंतर बटर वगैरे लावून गरम करेनच मी पाव. विहान मदत करतोय मला मटार सोलायला. मला बोलतो मम्मा मी पटापट भाज्या वगैरे सगळं हे करून देतो थोड्या थोड्या. तर करते, म्हणजे त्याला फक्त बोली फ्लावर असं तुकडे करून दे, नंतर मी कट करेन.
मी पण करेन.
नको नको नको, तुम्ही थांबा तिकडंच. तर Pavbhaji रेडी आहे आणि ह्याच्यात फक्त आता कोथिंबीर टाकते मी. आणि इकडे पाव पण बटर लावून ठेवलेत करत एक बाजूला. आणि एवढे झालेले आहेत आता ह्यांना दो तिघांना वाढते मी लगेच. आणि कांदा पण चॉप करून ठेवला आहे. चला जेवून घेतो आम्ही. आणि आता साडेनऊ वाजले तेव्हा झाले Pavbhaji. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त आले, एकदम परफेक्ट हॉटेल स्टाईल. सगळ्यांना विराला पण वाढते लगेच. घ्या घे चमचा. विहान कशी झाली Pavbhaji? हम्म? चांगली झाली काय? पप्पा बनवतात तशी आली का चांगली आली? तिखट नाही ना जास्त? ओके घ्या जेवण.
लिंबू दे.
हो देते. दिवसभराचं रुटीन मी सगळं शेअर केलं तुमच्यासोबत. Parlour ला गेले, त्यानंतर Shopping ला गेले आणि आल्यानंतर लगेच Pavbhaji बनवून घेतली. त्या त्या गडबडीत संध्याकाळी काही खाल्लंच नाही मी, म्हणजे तशीच घरातनं निघालेले चार वाजता, ते डिरेक्टली साडेआठ वाजता आले घरी. आणि आता आल्यानंतर ह्यांना वाढलं आहे सगळ्यांना, बाहेर जेवत आहेत. तर मी थोड्या वेळाने जेवेन, पहिले ओटा वगैरे सगळं क्लीन करून घेते. आणि आता दहा वाजलेत, साडेदहा पावणे अकरापर्यंत माझी सगळी कामं आवरतील. त्याच्यानंतर परत असते एडिटिंग, सगळं सगळं आवरून झाल्यानंतर लादी वगैरे सगळं पुसेपर्यंत साडेदहा कधी अकरा वाजतात. आणि त्याच्यापुढे मग फ्रेश वगैरे होईपर्यंत मॅक्झिमम बारा होतातच. तरी टी व्ही वगैरे रात्री मी काय बघतच नाही, काहीच म्हणजे घरात लावतच नाही टी व्ही वगैरे, असं काय कामातच सगळा वेळ माझा जातो. तर असं सगळं आहे. आणि एडिटिंग करायला नेहमीचंच तुम्हाला टायमिंग माहिती, रात्र होते मला तीन वाजतात, कधी साडेतीन होतात, ते चालूच असतं. <laughs> काल तर मला रात्री पाच वाजले एडिटिंग, म्हणजे मध्येच झोपत होते, मध्येच उठत होते की अर्धवट अर्धवट राहिले एडिटिंग, तसं कंप्लीट केलं. तर चला असं सगळं चालूच असतं. आणि आजची व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.